मंडळी, काल रात्रीपासून पाऊस पडतोय आणि तो आत्ता कुठे जाऊन थांबलाय. खरं तर थांबलाय असंही म्हणता येणार नाहीये, कारण मोबाईल भिजू नये म्हणून छत्री पकडली आहे, तर त्या छत्रीवर हलका हलका पाऊस, पावसाचे थेंब पडतायत, तर त्याच्यामुळे तो थांबलाच नाहीये रात्रीपासून असंच म्हणायला हवंय. मी आता आपल्या शेतासमोर उभी आहे आणि शेताचा इतकं छान दिसू लागलंय. पण आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला शेत दाखवण्यासाठी नाही सुरू केलाय, तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखवायचं आहे आणि ते मी तुम्हाला या आधीही आपल्या चॅनलवर दाखवलंय, पण ते एकच दाखवलंय आणि आता ते इतके आलेत ना की मला ते इथे सेव्ह करून ठेवावंच वाटलं. आत्ता मी आपल्या घरासमोर, घराच्या खालच्या बाजूला जी बाग आहे ना, तर तिथे आली आहे आणि हे आहे ब्रह्मकमळाची वेल, वेलच म्हणतात ना, आणि त्या वेलीला बरीच कमळं आली आहेत, म्हणजे कळे आहेत, तर तेच मोजूया. या भिजायला होतंय. हे बघा, एक दोन, इथे तीन चार, छोटे आहेत अजून हे कळे, उमलायला चार पाच दिवस तरी सहज जातील, पण आपण वाट बघूया हे कधी फुलतायत, कारण पाच पाच ब्रह्मकमळं एक साथ मी कधीच फुललेली पाहिली नाहीयेत. याच्या आधीसुद्धा या वेलीला ब्रह्मकमळं आली आहेत दोनदा. गेल्या वर्षी पण आलं होतं एक, आणि ते संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उमललं होतं आणि ह्या वर्षीसुद्धा एक येऊन गेलं, पण पाच पाच पहिल्यांदाच उमलणार आहे, त्याच्यामुळे ते बघणं थोडंसं जास्त आनंद देणारं असणार आहे. ब्रह्मकमळ उमलल्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि ते ताम्हणामध्ये घेऊन देव्हाऱ्यासमोर ठेवलं जातं, देवासमोर ठेवलं जातं. दुसऱ्या दिवशी ते फूल कोमेजतं, तर तेव्हा गंगेमध्ये विसर्जन करायचं असतं. आम्ही पर्यामध्ये करतो, पण आता ह्या वेळेला ताम्हण नाही, बहुतेक परातच आणावी लागणार आहे, कारण ही एवढी फुलं ताम्हणात नाही मावणार. तुमच्याकडे ब्रह्मकमळं येतात का सांगा मला कमेंटमध्ये. आणि हो, आज ही संकष्टी चतुर्थी आहे, तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या ह्या परिवाराकडून, माझ्या ह्या परिवाराला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. बाप्पा आपल्या सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत.
मी खाऊ खातोय मी बंद बंद कर.
आ तुला खाऊ खाताना नाही दाखवत आहे. तू आता मेणबत्ती घेतलीस, आम्ही लहान असताना दिवा घ्यायचो.
आमच्या इकडे सकाळपासून एवढा पाऊस पडतोय, झाडं पडली आहेत, लाईटचे पोल तुटलेत, तर त्यामुळे लाईट गेली आहे. आता पोल तुटलेत त्यामुळे जिकडे मेन लाईटचं सप्लाय येतो सगळ्यांसाठी, तर तिथूनच लाईट बंद केली आहे. काय माहीत आता कधी येणार. आणि इथे राही अभ्यास करतीये. राहीला असं मेणबत्तीच्या उजेडात अभ्यास करताना बघून मला आमचे शाळेचे दिवस आठवले की जेव्हा शाळा चालू व्हायची जूनमध्ये पावसाळ्यात, तर तेव्हा लाईट जायची, आम्ही दिवा घेऊन अभ्यासाला बसायचो, घासलेटचा दिवा.
आमच्या म्हाताऱ्याने घर डोक्यावर घेतला मस्त. पण जमाल काय म्हाताऱ्याची रे? लोक काय बाहेर लोक आहेत काय म्हणतील, बॅटरी मागतात तुम्ही देत नाही. उद्या उद्या आणला नाही ना बॅटरी घ्यायची.
भाऊ बादलीमध्ये.
दोन दिवसांनंतर काल रात्री उशिरा लाईट आली, पण पाऊस रात्रभर पडतोय, तेवढंच वारं पण सुटतंय, पाऊस अजिबात थांबत नाहीये. सकाळी थोडा वेळ थांबला होता, पण आता त्याने परत सुरुवात केली आहे. काय होतंय ते कळत नाहीये, कारण काल रात्री ना मोठ्याने गडगडत पण होतं आणि हे नक्षत्र काही गडगडत नाही असं मम्मी म्हणते. पाऊस येताना आणि जाताना गडगडतो, म्हणजे मी आलोय आणि मी चाललोय असं तो सांगतो. पण आता सगळं विचित्र व्हायला लागलंय. लाईट आली आहे, पण एकाच फेजची लाईट आली आहे, दुसऱ्या फेजची लाईटच आली नाहीये. आणि नऊ वाजलेत, पण असं वाटतंय की सकाळचे सातच वाजलेत अशी परिस्थिती आहे. एवढा काळोख आहे पावसाने. तुम्ही काळजी घ्या सगळ्यांनी. राही रात्रभर चांगला पाऊस पडतोय ना, तर त्यामुळे पऱ्ह्याचं पाणी पण वाढलं असेल आणि हौर गेलाय की नाही काय माहिती नाही. तर आम्ही आता तेच बघायला चाललोय. इथे राही पण आहे आणि वेदू दिसला, तो वेदू येतोय. हा वाऱ्याचा आवाज येतोय, ही सरावणी कोटणीचा आवाज येतोय ना. हा इथनं वरून दिसेल काय पाणी?
सरावणी कुठं इथं नाही,
मग आहे इथं खाली,
तिथं काय नाही.
इथं वेदू खाली काय आहे? इथं सरावणी कोटणीच आहे.
सरावणी कुठं पुढं आहे.
अरे तोच पर्याय येतो ना खाली.
माझे या तो आला जागा ती नाही ना.
अरे तीच. आता आम्ही पोचलोय कलबाच्या मळीवर आणि या जागेचा एक व्हिडिओ नाही, दोन व्हिडिओ आम्ही या आधी सुद्धा केलेत, तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, प्लीज जाऊन पाहून घ्या. पण तेव्हा पाणी कमी होतं आणि आता पाणी वाढलंय, तर ते वाढलेलं पाणी बघायला आलोय. यंदा हौर गेलेला मला काही बघायला मिळाला नाहीये अजून. राही, तू बघितलास ना?
राही मम्मी सोबत आली होती, अं, तर तेव्हा राहीने बघितलं. हे बघा, इथे पण पाणी येतं असं मी म्हटलं होतं ना, तर पाणी आलं इथे सुद्धा. सावकाश. इथे ना सगळ्या बायका पहिल्यांदा कपडे धुवायला यायच्या, आता पण येतील, पण हे सगळं जरा साफ करावं लागेल. तिथे एक पाथर आहे, इथे पण कपडे धुतात, इथे पण धुतात, तर हे सगळी जागा जरा साफ करावी लागेल. पण मजा येते ना राई पर्यावर. ए, चप्पल गेली ना. माझी एक चप्पल पाण्यासोबत वाहून गेली आहे, ती तिथं खाली दगडाच्या इथं अडकली आहे.
ती बघ, ती बघ,
तर वेदू गेला आणायला. ती बघ समोर दिसतेय काय?
ती बघ उभी राहिली तिथं जाऊन.
वेड्या भावाची वेडी ही माया, माझी चप्पल. ती बघ वेदू. टाकू नकोस, चांगली चप्पल आहे माझी. म्हणून भावांना सोबत आणायचं की ते आणतात आपल्या गेलेल्या चपला. हे बघा पाणी वाढलंय. हा पर्या काय एवढा मोठा नाहीये, छोटा ओढा टाईपच आहे. तर त्याच्यामुळे काय त्याचं पात्रच छोटं आहे ना, तर पाणी पण तुम्हाला कमीच दिसतंय. तसं तुमच्याकडे मोठे मोठे पर्या असतील ना. मी चप्पल काढते इथं.
वर घे, वर घे, अजून ओली होणार.
आ मस्त ऊन पडलं एकदम श्रावणासारखं.
पऱ्ह्याचं पाणी किती वाढलंय ते बघितलंय. आता आम्ही चाललोय आमच्या विहिरीवर, अं, तिथलं पाणी किती वाढलंय ते बघूया. आणि अं, तो धबधबा सुद्धा मोठा झाला असेल. झालाय काय रे मोठा वेदू? मग तो सुद्धा बघूया आणि लवकर घरी जाऊया, कारण अं, पावसाचे दिवस आहेत, जास्त वेळ बाहेर थांबायला नको. आणि अं, वारं पण सुटतंय जोरात, तर त्यामुळे लवकर घरी जाऊया, कारण वारं सुटल्यावर छत्री पकडता येत नाही ना. <coughs> दिसला धबधबा तो बघा समोर. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना, इथे विहिरीच्या आजूबाजूने सगळीकडून पाणी येतं, तर हे बघा इथे पाणी आहे खाली, आणि तिकडे पण तुम्हाला ते तिकडचं पाणी व्यवस्थित दिसत असेल हो ना. चला खाली जाऊया. पाणी सोडतोय नाही ना? ए राही,
ते दाखव.
काय आहे तिथे? चप्पल पाठी काढा, चपला पाठी काढा.
पाणी येतं वरून ते.
मी वरतीच काढणार आहे. कुठं पाणी येतोय? छत्री पकड जरा. गरम आहे की ना? वेदू बघ कुठपर्यंत आहे त्यात.
लढाय ते.
उपलड आहे हे, पण गरम कसं नाही मग? गरम नाही रे पाणी.
ऐकतं काय?
राहीचा मित्र कुठं आहे? इकडून सगळं जे पाणी येत आहे ना ते ह्या कलबाच्या मळीवरचा जो पर्याय आपला, तर त्या पर्याला मिळतंय. आधीच्या क्लिपमध्ये मी तुम्हाला पाच ब्रह्मकमळं आली आहेत अशी सांगितलं होतं, पण ती पाच नव्हती तर ती सात होती, जी दोन मला नंतर दिसली. पण दुर्दैवानं आणि वरुण राजाच्या कृपेनं त्या पाच मधलं एकच शिल्लक राहिलंय.
ते कुठलं आहे ते दाखवते. एक नाही, सॉरी दोन आहेत. हे इथे एक आहे आणि हे खाली इथे एक आलंय, म्हणजे शिल्लक राहिलंय. कोकणात आता सगळीकडे सध्या बेन्नी चालू झाली आहे. म्हणजे तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे गवत उगवून आलेलं असतं तर ते गवत काढलं जातं आणि शेताच्या बांधांवरचं गवतसुद्धा काढलं जातं. तर आता मम्मी तिथे बेन्नी करतीये, दिसतीये तुम्हाला? शेताच्या बांधावर जे गवत आलंय ना तर ते काढतीये.
वरलं वरलं काढ, हात नको घालू.
भाव्या दादा आहे ना, तर त्याचा आज पुडा देण्याचा कार्यक्रम होता आणि आम्हाला जायला जमलं नव्हतं, म्हणून मी आणि पप्पा खरं तर त्याला भेटायला चाललोय. पण हे बघा कोण आलंय. तू कुठे गेला होता?
पुण्यात.
काकी बघितलीस?
हा.
आवडली? केवढी आहे? मोठी आहे?
हो.
मग काकाच्या
छोटी, काकाचे काका मोठा आहे.
काका मोठा आहे?
हा.
मग अभ्यास केला आल्यावर?
हो.
हे सगळं तू काढलंयस?
पेनात.
पेना?
होय.
मग घड्याळ वापरतोस अजून?
नाही.
का बंद पडलं?
नाही चालू मी.
आणि कंपास?
कंपास पण वापरतो शाळेत.
आता कधी येशील?
ता गणपती.
इकडे बघ, इथे बघ, इथे सांग सगळ्यांना आमच्या काकाच्या लग्नाला या म्हणून सांग.
आमच्या काकाच्या लग्नाला या.
आणि आणि म्हणानी आत्याच्या चॅनलला Subscribe करा सांग.
आणि या चॅनलला Subscribe करा.
आता गणपती जवळ येत आहेत ना, तर गणपतीच्या कारखान्यात गेलो होतो. कोणती मूर्ती हवी आहे, कशी हवी आहे ते सांगायला गेलो होतो. मंडळी, गणेशोत्सव जवळ येतोय आणि त्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणारच आहेत, पण त्यासाठी चॅनल आधी Subscribe तर करा.